खाली भव्य, खाली बस.
टाइम फॉर सकाळचा नाश्ता फ्रेंड्स. आता मम्मा दा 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 टाटा मम्मा टाटा. अशा अंगठ्यावरती उभं राहते ना, एकदम असं वाटतं कोणतरी मॅच्युअर्ड व्यक्ती असा काहीतरी विचार करत उभा आहे. पाणी पाहिजे? काय पाहिजे तुला? ग्लास पाहिजे? कप पाहिजे? चमचा? अजून काय? काय प्लेट? ओके, बसा खाली. ना बसायचा. Welcome to the new vlog friends. हे थोडेफार सकाळचे क्लिप्स होते ते तुमच्यासोबत शेअर केले. जस्ट चहा बनवायला घेतो मी, कारण की आता पूजा साईचा टाइम झालाय, संध्याकाळ झाली आहे आणि पूर्ण दुपार सकाळपासून मी म्हणजे अर्धा वेळ तर थोडासा एडिटिंगमध्ये गेला, त्यानंतर पूर्ण वेळ मी 4-5 तास आहेत ना फक्त आणि फक्त युट्यूबवरती, गुगलवरती GoPro 8ची बॅटरी कुठं भेटेल, राशीद भाईचं दुकान कुठे आहे, काय कसं आहे, अजून काय काय ऑप्शन अवेलेबल आहे, डिजिटेकची बॅटरी दुसऱ्या कंपनीची म्हणजे कोणाला माहिती नसेल तर. आणि तेच विचार करण्यामध्ये घेऊ की नको, घेऊ की नको, की ओरिजिनल घेऊ किंवा डिजिटेकची घेऊ, ह्याच्यामध्येच माझा खूप सारा वेळ निघून गेला आणि फायनल डिसिजन मी ह्याच्यावरती पोचलो नाही अजून. आता पूजा आल्यावरती ती मला हेल्प करेल थोडं डिसिजन घ्यायला. तर मी ॲक्च्युअलमध्ये पूजाने पण मला हा टॅग दिलाय की मी लय विचार करतो एखाद्या गोष्टीला घेऊन, बऱ्यापैकी कन्फ्यूज पण होतो, म्हणून नाही का ते म्हणजे ओव्हर थिंकर टाईप असतात ना, त्या टाईपमध्ये मी एक. बाळा तुला काय पाहिजे आता? काय हे पाहिजे? हे पाहिजे? हे फोड फक्त, मम्मा तुला लय ओरडणार आहे. तर जस्ट एक रीलची पण आयडिया आली होती, तर त्याची थोडीशी प्रॅक्टिस करायला हवी, कारण की त्याच्यामध्ये थोडीशी सिंगिंग आहे, त्यामुळे थोडंसं प्रॅक्टिस करून घेतो पूजा येईपर्यंत. चमचा नेला, मग आता तो व्हाईटवाला कप नेलाय चहाचा, आता ग्लास नेलाय. आता एक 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 काय माहिती आता काय काय मागत राहणार. हे खेळणं वेगळंच आहे काहीतरी. टॉईसची पूर्ण तिथं बॉक्स भरून टाकलेला आहे, तर आपण त्याला आता खाली करायचा विचार चालू आहे. छोटासा काहीतरी कन्सेप्ट आहे आपल्या माइंडमध्ये, तर तो तुम्हाला शॉर्टमध्ये दिसेलच. आतिफ असलम जे ते दुरीचं गाणं आहे तो वाला, तर तरी थोडीशी प्रॅक्टिस थोडं तरी वाटलं पाहिजे की हां थोडंसं तरी मॅच होत आहे. आता परत आली. काय पाहिजे आता? हे पाहिजे? काय पाहिजे आता? काय पाहिजे? चहा बऱ्यापैकी आपल्या इथे उकळून झाला आहे, तर आपण चहाला बंद करून टाकू. पूजा आल्यावरती पुन्हा एकदा गरम करू आणि मग सर्व करू नंतर. थोडंसं असं स्ट्रेस, त्याच्यासाठी थोडी मेहनत करावी लागणार आहे, नाही तर दुसरे गाणे तर एकदम भारी भारी. अब तो आदत सी है मुझको ऐसे जीने में.
हे थोडंसं रिलेट पण होतं मला, <laughs> पूजाला घेऊन नाही तर माझ्याच या स्वतःच्या बिहेवियरशी, की मी इतकं ओव्हर थिंकिंग करतो, एवढं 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 कन्फ्यूज राहतो गोष्टींमध्ये, आणि त्या कन्फ्युजनला क्लिअर करण्यासाठी मला हेल्प लागते एका व्यक्तीची, ती म्हणजे माझी वाईफ पूजा. 6:45 तर झालेत ऑलमोस्ट. आता पूजा येई कोणत्या ईशानी. आता let's walk. 1 2 3 1 2 5 6. किती शुशू करतो रे बाला. देव पडता देव. थांब, तिला पकड पकड रे, पकड पकड पकड. One final time. खूप पॉलिश करायची गरज आहे आज. ना आज आपण या गोष्टीचं सोल्युशन करून टाकणार आहे फ्रेंड्स. पूजा एकदा आली की मी जाणार आहे बाहेर, कारण की आपण ना हे लॉक बघू कुठे रिप्लेसमेंट भेटतंय का. पण Drawer भाव्याने ॲक्च्युली असे खिचून खिचून त्यांचं जे लॉक आहे ना, हे मेन लॉक, हे लॉक तिने तोडून टाकले दोन्ही पण. तर आपण आज जाऊ बाहेर, म्हणजे त्यांनी ती सारखी ना म्हणजे अशी काय करायची, ह्याला पकडायची आणि लटकायची त्याची, किंवा ना ह्याला पकडून अशी जोरात खिचून खिचून तिने ते लॉक, हे बघा दोन्ही पण लॉक तिने ॲक्च्युली ना तोडून टाकले, ते कामच नाही करत. या पण Drawerचं सेम, या पण Drawerचं सेम. फ्रायडेला निघालेलो तर ह्याला थोडासा भात राहिला होता, तर तो भात फ्रीजमध्ये होता, थोडा खराब झाला होता, मग तो फेकून टाकला नाही म्हणून आम्ही टब क्लीन करत होतो. तितक्यात आपली बेल वाजली आहे आणि ऑफकोर्स संध्याकाळचा टाईम म्हणजे कोण आला असणार. आल्या आल्या तोंडातून आग. बाहेरून आल्यावर थोडं प्रसन्न असावा, चांगला असावा.
आधी तिथं आल्या आल्याच डोकं फिरलंय माझं, येता येतच माझं मॅनेज.
मग ते बाहेरून ठेवून द्यायचं पूजा. मी ॲक्च्युली पूजाकडून शिकून घेत होतो डाळ भात कसा लावायचा ते.
नावाचा जंप केला.
पुष्पा आता हिला हिला एकदा समजलंय की या डब्यामध्ये मखना आहे. बाप रे, डब्बा पूर्ण सरकवते. पाहिजे तुला
हा, तिला दे त्याच्यातला मखाना काढून.
डब्बा? फिरवता फिरवता स्वतः आतमध्ये पॅक होऊन गेले. कच्चं खाल्लेलं चालतंय का पूजा?
हो चालतंय. दे ना दे ना दे ना दे मला दे दे ना दे. कुठे ठेवलंय, कुठे ठेवलंय लपण, कुठे ठेवलं तू?
भाव्या बाहेर घेऊन आली डब्बा.
बेटा हा डबा तू नाही आणू शकत बाहेर.
<laughs> घेऊन आली ती, नाही आणू शकत म्हणजे काय? आता बघा ते असं हात घेणार, <laughs> डब्बा उघडून दे बोलणार. ही इथे काहीतरी ऑनलाईन ऑर्डर करते घरच्या ग्रोसरीज. इथेच खालती गेलेलो चहा सोबत बिस्किट वगैरे आणायला, तर इथे टीव्ही वरती गेल्या कित्येक मिनिटं इथे ॲड लागली आणि मोठं मला गाणं लागलेलं कोणतं तरी, आणि ते गाणं <laughs> ना तर हिनी बघितलंय ना तर हिनी बघितलंय. आणि आपल्याला बाहेर पण जायचं होतं, ते Drawerचे लॉक आणायला आपल्याला ते बाहेर जायचंय. जाणार तर होतो, बट आता मी खालती गेलो तर बघितलं तेवढा ट्रॅफिक.
हा झालाय पुन्हा गरम करून आणि I think एवढा उबाळ बस असेल. बरोबर घेतो आपण, तरी पण माहित नाही दोन्ही कप फुल झाल्यानंतर पण आपला हमेशा चहा एवढा वाचलेला असतो.
ते पहिलंच आलं ना, पहिलं आलं होतं ना, ते ऑर्डर आली.
पोरीच दिसतात आहे. ओके, तुझ्या बर्थडे पर्यंत घेऊ तशी पाहिजे तर.
ते मी पण घेईन माझ्या बर्थडे पर्यंत.
Thanks.
गेलं अजून झोपॅटो कसं आलं नाही, झोपॅटो.
दोन्हीकडून ऑर्डर केलाय.
हा.
Thank you. Zepto ना? ओके. दुसरी पण ऑर्डर आली आहे झेप्टोवरून आत्ताच. पण हे काय रे नवीन पॅकिंग?
मटकी कशी आली?
स्वतः पण मटकीच मागवली होती आणि इथं मटकी आल्यावर बोलते मटकी कशी आली. कमाल आहे पूजा. स्क्रू ड्रायव्हरच भेटत नाही ऍक्च्युली. त्याच्या आपल्या Drawerचा लॉक काढायचा आहे. इकडे पण टेप आहे बट स्क्रू ड्रायव्हर नाही. तिथे पण चेक केलं. तिथे लास्ट टाइम चमच्यांच्या एरियामध्ये भेटलं होतं, त्याच्यात पण नाहीये. स्क्रू ड्रायव्हर जर का नाही भेटलं तर मग ते लॉकच निघणार नाही. माहिती का कुठं आहे?
अरे मी घेतला होता ना.
नाही रे पूजा.
हे फक्त काढून घेऊन जायचं ना.
ते राहू दे, त्यांनी नको मी नेल कटरच्या ह्याने ट्राय करतो.
जे याला काढलं मी.
तिथेच आपण लॉक खोलून नेतोय, म्हणजे तिथं साईज चेक करायला हार्डवेअरच्या दुकानात की हे सेम एवढंच आपल्याला लॉक पाहिजे करून. एक जस्ट छोटासा गेम. माझ्या आत्ताशीर दोन बाकी आहेत. एक तर पूजाने माझ्यापेक्षा पहिला स्टार्ट केला होता. <laughs> आता तिथं बघा कॉम्पिटिशन मध्ये आली हा पूजा. पूजा अरे माझं पण नुसतं नावासाठी फिरताय यार. <laughs> नाही फिरत आहे ना. आजच्या गावात नेल कटर कुठे गेला? हा बस झाला. आ जिंकले पूजा, जिंकले. माझा पण निघला. आता 100% माहीत नाही की असं भेटतं की नाही, पण तरी आपण जस्ट जाऊन चेक करणार आहे आणि होप सो असं भेटलं पाहिजे रे.
काळा मसाला घेऊन येताना हर्ष. 9 वाजले, पाणी नाही आली.
कम्फर्टची किती कम्फर्ट पाणी नाही आली
पाणी नाही आलंय.
बाब्या. बा स्कूटीची चावी कुठे आहे आपल्या? स्कूटीची चावी कुठे ठेवली बेटा? वरती नाही बाबू, तिथं वरती नाही आहे. तू घेतलेलीस ना मगाशी खेळायला. कुठे आहे मग चावी कुठे आहे? हा तू हरवली ती चावी नाही बेटा स्कूटीची. ती आपली जी मेन चावी आहे ती तर भेटली नाही, म्हणून पूजाकडे जी मी स्पेअर चावी ठेवायला दिली आहे स्कूटीची, तर ती घेऊन आता काम चालू होतं. ट्रॅफिक जरा जास्त स्लो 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 चाललंय, जे की पुढून सिग्नल सुटलेला आहे. काळा काय बोलतात पूजाला? हा ठीक आहे, ठीक आहे सर. तर हार्डवेअर शॉपमध्ये तर आपण जाणारच होतो, बट त्या अगोदर जसं मसाला पाहिजे होता, दुकानं वगैरे बंद होतात फिश मार्केटमधले, म्हणून म्हटलं पहिला तिला जो पाहिजे तो मसाला घेऊन टाकू. मसाला तिथून थोडा आतल्या बाजूने घेतला होता, तिथूनच थोडं स्ट्रेट वॉक करत आलो तर आपल्याला इथेच एक हार्डवेअरचं दुकान दिसलं आणि त्याच्यातच त्यांना विचारलं मी, तर त्यांच्याकडे आहे अवेलेबल, तर त्यांना दोन सांगितलं मी त्याला. बघू एकदा व्यवस्थित साईज वगैरे आहे की नाही, नाही तर परत घरी गेल्यावरती रिटर्न यायची बात नको. दोन्ही सेम तर दिसतात आहे.
तरी स्क्रूड्रायव्हर पण घेतलाय, कारण की घरातला स्क्रूड्रायव्हर हरवलाय. कितीपर्यंत आहे आपल्याला?
ये 50 रुपये
ते दोन्ही पण चेक करून घेतलेत आपण, दोन्ही पण व्यवस्थित काम करतात आहे. आणि स्क्रूड्रायव्हर Thanks thanks.
60.
तर दोन्ही पण आपल्याला भेटल्या आहेत गोष्टी ज्या पाहिजे होत्या त्या. स्क्रूड्रायव्हर पण भेटलाय. आणि ॲक्च्युली स्कूटी मी लांब पार्क केली होती इथून, पण म्हटलं स्कूटी घेऊन परत त्या दुकानापर्यंत जाऊ, परत स्कूटी थांबवू आणि परत मग नंतरला हे सगळं. कारण की बघा हा रोड दिसतोय, हा रोड बऱ्यापैकी एकदम जाम असतो. काय सांगितलेलं का रे तू अजून मसाला आणि तुला हेच पाहिजे होतं ना लॉक, तो फिल्टर म्हटलेला कन्फर्म करून घेतो, नाही तर बराच टाइम होता की घरी गेल्यानंतर परत काहीतरी आठवतं, परत बाहेर यावं लागतं. किती झाले? हा एक फिल्टर हवं होतं बस. काल जिथं आपण लोणावळ्यामध्ये थांबलेलो तिथं 20चा कॉईन भेटला होता. तर सगळं काय घेऊन झालंय बस. आता पूजाचा फोन येऊन गेला, म्हणजे थोडंसं फरसान पाहिजे. पण नेहमी बाजारात आलो महाराज भुवन मधून तर ह्या शॉप मधून घेतो. फरसान घेतो जस्ट पाव किलो. आणि ते मस्कावाली आहे ही कशी 40 आहेत,
हा 40 रुपये.
40ला पाव किलो. ॲक्च्युली जिरा मी घेतली असती बट पूजाला आवडणार नाही म्हणून हिवाली नाही घेते, आपली नॉर्मल मस्का खारी घेते. मेहनत. तो काय प्रोडक्ट आहे?
साबुदाण्याची चकली आहे ती.
तिखट असणार आहे की काय, म्हणजे कसं?
साधीच.
एकच एकच एकच.
185 आहे.
185. तर या सगळ्यांचे मिळून 185 झाले होते, बट त्यासोबतच आपण जस्ट भाव्यासाठी एक लाडूचं पॅकेट घेतो रिजनेबल रेटमध्ये, ते पण चांगली क्वालिटी आणि चांगली क्वांटिटी देखील. नेहमीच आपण इथून जसं आपल्या घरातलं स्नॅक्स संपतं तसंच आपण मित्राकडून येऊन घेतो. जय महाराष्ट्र फरसान दुकान आहे. हा बोल ना.
अरे कुठे विचारलं?
पोहोचेल 2 मिनिटात आता. नाही वाटतं अजून. पूजा पाणी आलंय का?
नाही आले.
नाही नाही. काय बोललेलं का ते पाणीबद्दल?
अरे 9:30ला सोडतो बोलला ना.
अच्छा त्या साडे.
हा मी पण वाट बघते, माझं मशीन अर्धवट राहिलीये.
तू पाणी संपवलं टाकीतलं?
सगळं संपलं, भांडी पण अर्धवट राहिलीये.
काय बोल, 50-50 रुपयाला ते लॉक पडलं एक एक, आणि स्क्रूड्रायव्हर 60, जस्ट 160 मध्ये.
सेम भेटला
हा सेम एकदम पटपट मी ते फिट करून टाकतो. बाय the way friends, मी 10वी नंतर मी ट्रेड जनरल फिटरचा मी कोर्स केला होता टेक्निकल. तर हा तर ड्रिलिंग असू द्या किंवा फायलिंग असू द्या किंवा ह्या सगळ्या गोष्टी, टूल्स जेवढे पण आहे, I know to use very well.
पीटर फक्त बोलायला
बघितलं किती विश्वास आहे माझ्या बायकोचा माझ्यावर. इथे काय बनवते मटकी? अच्छा तू म्हणून हे फरसान आणायला बोलली
नाही, असंच बोललीये खायला.
का?
ब्रेड.
मला एका शब्दाने तरी बोलली ब्रेड पाहिजे.
मला कुठून समजणार आहे तुला ब्रेड पाहिजे? कर आता ऑर्डर. बोललेलो ना मी, घरी आल्यानंतर एकाच गोष्ट आठवणार, मग परत मला पाठवणार. आता करा ऑर्डर. आवडलं तुला? आवडला नाही आवडला? अच्छा, ती डान्स करते त्या गाण्यावरती. तू जे मला बोललीस ते मी घेऊन आलोय पूजा. ताई बोलते की मी चुकीचं पॅकेट घेऊन आलो. दोघांचेही जसं की आपण पहिलाच लॉक काढून ठेवले होते, नवीन जे लॉक आणले ते ह्याच्यामध्ये इन्स्टॉल करायचे. बसण्यासाठी स्टूल, काम पूर्ण करण्यासाठी स्क्रूड्रायव्हर आणि काम कशाचं पूर्ण करायचे तर ते Drawer. आता सगळ्या गोष्टी आहेत रेडी, तर let start. चाव्या पण भेटलेत बेटाई तुझ्यासाठी नाही, चाव्यांपासून लांब राहा. आणि समोरची रिंग दिली ती आहे समोरच, तर याची काही गरज नाही. पण त्यांच्याकडून स्क्रूड्रायव्हर पण मल्टिपल पर्पजवाला घेतलाय. काय आलं?
खास बनवली वाटी.
काय? अरे वा, काय बनवलं ते?
तुला आवडतो ना खरडा?
हा पण लॉक आणि हा पण लॉक, दोन्ही पण बसून झाले. तर friends, it's time to check both the locks and new keys. Without lock लावता भावी अशी ओपन करू शकते. आणि आता लॉक बसवलाय तर तो शेफ बुराक ना, अरे का नेहमी असं स्माईल करत करतच त्याचं सगळं काय करतो त्याच्या स्टाईलमध्ये. बतोक, चला Drawer उघडा. अरे बापरे, काय झालं? उघडत नाही? उघडत खिचायचं सोडून ती पण चाव्या लावत बसते. काय तू अशी चाव्या मागते तिथे वरती ठेवलेल्या, त्या चाव्या नाही भेटणार बेटा तुला, म्हणजे अजून तुला वापरता येत नाही म्हणून, नाहीतर त्या सगळ्या चाव्या तुझ्याच आहेत. भाव्याच्या सेफ्टीसाठी आपण तो लॉक बसवून घेतलाय. त्याचे कधी उघडते तर ठाप करून तोंडाला लागायला नको, किंवा ती उघडते आणि त्याच्या खाली बसते वगैरे, मग उठताना एकदा दोनदा असं डोक्याला लागले वगैरे, तर म्हणून आपण ते जस्ट सेफ साईड आज एक काम करून टाकलंय. आणि ॲज अ म्हणजे मॅन ऑफ the house म्हणजे त्या पद्धतीने नाही काय बेटा सारखं पाडायचं, but as a man of the house जर तुम्ही पण म्हणजे कोणी मेल बघत आहे ब्लॉग तर ते पण समजू शकतील की जेव्हा असं काय काम एखादं आपण रिपेअर करतो ना आणि ते व्यवस्थितपणे पार पाडतं ना, लय असं बरं वाटतं. आणि तेव्हा असं वाटतं की आपल्या घरच्यांनी आपल्याला कॉम्प्लिमेंट करावं की बाबा वा किती छान बसवलंय तुम्ही हे, म्हणजे किती छान व्यवस्थित केलं तुम्ही, किती प्रॉब्लेम होत होता या गोष्टीमुळे आणि आता शेवटी तुम्ही केलंय म्हणून ते हा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालाय, असं वाटतं एखाद्या पुरुषाला घरातल्या. मग तुमच्या घरात पण जर कोणी पुरुष असं काही काम करत असेल ना, छोटं फार का असे ना, एखादा स्क्रू पण टाईट करण्याचं का असे ना, अप्रिशिएट करत जा, कारण की त्यांना असं वाटतं की आपल्याला अप्रिशिएट केलं पाहिजे घरच्यांनी. आता माझी घरवाली कसा अप्रिशिएट करतं फक्त बघा. मी Drawer बसवला, ते लॉक बसवून टाकला दोन्ही पण.
खोटं बोलतोयस का?
नाही, सिरियसली दोन्ही पण बसून झालं.
बसले का?
हा.
खोलायला सांगितलं तिला?
हा, मग ट्राय केला तिने.
खोलला?
नाही खोललं, ती चावे मागायला लागली. काय पूजा, जबरदस्ती यार.
जा की जा.
आता दुकानं बंद झाले पूजा, 10 वाजत आले.
अरे समोर भेटेल ना.
हा ठीक आहे, आणतो आणतो. काही माझ्यासाठी दोन शब्द चांगले स्मूथली आणि एकदम चांगले आणि मी बसवलंय, फिट करून दिलंय ते.
ते काय मी पण केलं असतं, त्यासाठी मला फिटर करायची गरज नसती लागली.
हे सबका बदला लेगा ना तेरा हर्षल. हा, त्यांनी ते वरचे रिंग दिल्यात. आता पूजा बोलते की हे बघा थोडंसं गंजल्यासारखं झालंय ते लॉकच्या वरचं रिंग बदलायचं आहे का?
नाही, राहू दे.
जस्ट रोड क्रॉस करणारच होतो, तितक्यात सिग्नल सुटला.
जमेल का कॅरी बॅग देऊ?
नाही नाही, thanks. तर समोरच आलो होतो बिंबिसार कॉलनीमध्ये, तिथून आपण आपला ब्रेडचा पॅकेट घेतलाय. मला वाटलं होतं बंद होतील दुकान, बट एखाद दोन चालू आहे. मम्माला द्या.
Thank you.
आटपून झाले फ्रेंड्स माझ्या रात्रीची अंघोळ आणि आता वेळ आहे जेवणाचा. मी सजेस्ट तर नाही करणार, बस मी माझ्याबद्दल सांगतो फ्रेंड्स की रात्री जाऊन मी थंड पाण्याने अंघोळ करून झोपतो ना, छान झोप लागते एकदम. जेवण घेऊ आपण. होप सो तुम्ही पण आता सकाळचा नाश्ता केला असेल, नसेल केला तर करून घ्या फ्रेंड्स. तुमचा आजचा दिवस एकदम छान जाओ. का वेळ दिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. ब्लॉग बघण्यासाठी भेटू उद्या सकाळी 8 वाजता. Thank you so much for watching. Take care, bye bye. डाळ भात पण बनवला होता ना संध्याकाळी, मग हे वेगळं खाणार तर
बनवलाय. ठीक आहे, डाळ असंच बनवली भाजी.
जितकं दिसायला टेस्टी आहे फ्रेंड्स तितकंच खायला देखील असतं, कारण की पूजाच्या काही ठराविक अशा गोष्टी आहेत ना ती फार टेस्टी बनवते. हे तर संपलंच आहे, बट एवढं खाऊन पण जर आपण घरचा डाळ भात नाही खाल्ला तर पोट भरल्यासारखं वाटत नाही. म्हणून एकाच प्लेटमध्ये पूजा पण आणि मी पण दोघं पण खातो.
भाव्या पण आहे.
हा भाव्या पण काय खातोय?
डाळ भात.
मला कपड्यांची घडी घालताना बघून बेटा पण कपड्यांची घडी घालते उभे उभे.
89वां दिन दोपहर 1:30 बजे।